महाराष्ट्रातील विधानसभेच्या 209 जागांवर महायुतीला अनुकूल वातावरण असल्याची माहिती शिवसेनेचे प्रवक्ते किरण सोनावणे यांनी दिली आहे. शिवसेनेनं केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणात हा आकडा समोर आलाय. विधानसभा निवडणूक आता अवघ्या 2 महिन्यांवर येऊन ठेपली असून या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांकडून विधानसभांचा आढावा घेतला जातोय. याच अनुषंगानं शिवसेनेनं आपल्या समन्वयकांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व 288 जागांचा आढावा घेतला. यामध्ये 209 जागांवर महायुतीला पोषक आणि अनुकूल वातावरण असल्याचं समोर असल्याची माहिती शिवसेनेचे प्रवक्ते किरण सोनावणे यांनी दिली आहे. मात्र या 209 पैकी ज्या ठिकाणी ज्या पक्षाचे आमदार सध्या आहेत, तसेच ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा स्ट्राईक रेट किंवा विनिंग प्रॉबेबिलिटी जास्त आहे त्यानुसारच जागा वाटप होईल आणि महायुतीचे नेते याबाबतचा अंतिम निर्णय घेतील. महायुतीत जागा वाटपाबद्दल कोणताही वाद नाही, अशीही माहिती किरण सोनावणे यांनी दिली आहे.
हा आमच्या महायुतीच्या वतीचा अंतर्गत सर्वे होता, कारण की लोकसभा निवडणुकीच्या नंतर आम्ही या सर्वेला सुरुवात केली होती. प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचे समन्वयक असतील, स्थानिक कार्यकर्ते नेते असतील विविध पक्षांचे त्यांचे, आणि त्या संदर्भात लोकांचा नेमका काय कल आहे, एकंदरीत काय विषय होते, अशा सगळ्या केल्याच्या नंतर एकूणच आमच्या ह्या अंतर्गत सर्वेमध्ये जो कल आलेला आहे की 209 जागांवरती महायुतीला अनुकूल असं वातावरण आहे. ज्याचा स्ट्राईक रेट जास्त असेल किंवा ज्या संदर्भात जिथे ज्यांचे आमदार स्थानिक म्हणजे सिटिंग आमदार असतील आणि बाकीच्या गोष्टीवरती, तसं महायुतीमध्ये जागा वाटपाच्याबद्दल कुठलाही वाद नाही आहे आणि अतिशय सुरळीत पद्धतीने येत्या काही दिवसातच जागा वाटप होतील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.